नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आपण श्री स्वामी समर्थांच्या जीवनावर आणि त्यांच्या शिकवणुकीवर चर्चा करतो. स्वामी समर्थांचा आदर्श आपल्याला प्रेरणा देतो आणि आपल्याला जीवनात पुढे जाण्याची शक्ती देतो. तर चला, आज आपण त्यांच्या शिकवणुकीतून काय शिकू शकतो ते पाहूया. स्वामी समर्थांच्या शिकवणुकीतून मिळालेले ज्ञान आपल्याला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मदत करू शकते. तर चला, या प्रवासात आपल्यासोबत राहा आणि श्री स्वामी समर्थ यांच्या शिकवणुकीतून शिकूया. हाक मारताच धावून येणारी कृपा. मनापासून स्वामी समर्थ म्हणताच अदृश्य शक्ती साथ देते. अंधारात प्रकाश दाखवणारे स्वामी आयुष्य पूर्ण अंधारात असताना योग्य मार्ग दाखवतात. अडचणी स्वतःहून बाजूला होतात, कारण नसताना समस्या दूर होत जातात. नशीब बदलणारी भक्ती. वर्षानुवर्षांचे अडथळे एका क्षणात दूर होतात. मन कोसळत नाही. कितीही वादळ आले तरी स्वामी भक्ताला तुटू देत नाहीत. अदृश्य संरक्षण कवच. अपघात, धोके, शत्रू यापासून चमत्कारिक रक्षण होते. डोळ्यात पाणी आणणारे अनुभव. अशक्य गोष्टी शक्य झालेल्या भक्तांचे अनुभव. स्वामी स्वतः जबाबदारी घेतात. तू काळजी करू नकोस असा आधार देतात. शांत झोप देणारे नाम. अस्वस्थ मनाला गाढ शांत झोप मिळते. भक्त कधी उपाशी राहत नाही. संकटात अन्न, मदत, आधार आपोआप मिळतो. कर्माचा भार हलका होतो.
सकारात्मक.
पूर्वजन्माचे दोष, पाप हळूहळू नष्ट होतात. अश्रूंमध्येही आनंद, दुःखातही समाधान व स्वीकार भाव निर्माण होतो. स्वामींचे संकेत मिळतात. स्वप्न, शब्द, प्रसंगातून मार्गदर्शन. भक्त कधी एकटा नसतो. स्वामी कायम सोबत असल्याची जाणीव. अंतकरण बदलून टाकणारी कृपा. राग, अहंकार, द्वेष नाहीसे होतात. ईरी जो स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो, त्याचे आयुष्य स्वामी स्वतः घडवतात. दासे नामाजेवा अभिगोन. स्वामी समर्थ यांच्या नामस्मरण व भक्तीमुळे मिळणारे चमत्कारिक फायदे. किमान दस मुद्दे. मनशांती लाभते. नामस्मरणामुळे मनातील चिंता, भीती व अस्वस्थता दूर होते. संकटांपासून संरक्षण. अचानक येणाऱ्या अडचणी व संकटांतून स्वामी समर्थ रक्षण करतात. आत्मविश्वास वाढतो. भक्तीमुळे मन मजबूत होते व निर्णय क्षमता वाढते. नकारात्मक विचार नष्ट होतात. मनातील नकारात्मकता कमी होऊन सकारात्मक.